हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? बरे आहात ना? मस्त आहात, आनंदित आहात? मला माहिती आहे तुम्ही आहात. तर आजचा आपला विषय आहे माझ्या आवडत्या एका यूट्यूबरवर. माझा आवडता एक यूट्यूबर ज्याची आज मी म्हणजे स्तुती करणार आहे, पुष्कळ स्तुती करणार आहे. तर माझा आवडता यूट्यूबर कोण आहे हो? तुम्ही गेस करा, सॉरी गॅस करा, <laughs> तुम्ही गॅस करा कोण आहे तो. तर मैत्रिणींनो, हा आज आपला यूट्यूबर जो आहे हा दररोज त्याला चिकन बिर्याणी आवडते. कुठलीही बिर्याणी द्या तो बका बका खाईल, कुठलीही. माझ्या प्रकारे त्याने परवाशी एक कुठली तरी बिर्याणी बनवली होती, म्हणजे यूट्यूबमध्ये मी बघितलीच नाही, म्हणजे कुठे बघितलीच नाही. फक्त तो तो फावड्या, एफ फॉर फावड्या, तो समुद्रात जायचा आणि असं काढायचा आणि तो खाय ते बघितलं होतं. पण त्याची पण मी बिर्याणी मी पहिली बघितली, ढापली होती का हो. आता या यूट्यूबरच्या आईने परवाशी खेकडे बनवले होते. खेकडे, तर हे खेकडे बनवताना खेकड्याच्या भाजीमध्ये पण तिने शेंगदाण्याचा कूट टाकलं होतं. कुटून कुटून शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं. तर ती रेसिपी कोणाची धापली मला नक्की मला माहिती आहे. ही रेसिपी कोणाची धापलेली आहे मला माहिती आहे. हो, तुम्ही बरोबर बोलला, आपल्या स्मिता मॅडमची. कारण स्मिता मॅडमसुद्धा ते मटणामध्ये पण टाकायची, म्हणजे चिकनमध्ये पण टाकायची. अजून तिला काही भेटलं तर त्याच्यात ती शेंगदाणा टाकणारच. म्हणजे ज्या भाजीमध्ये शेंगदाणा नाही टाकायला पाहिजे त्या भाजीमध्ये पण ती शेंगदाणे टाकत होती. तर आपल्या या यूट्यूबरची जी आई आहे हे सगळ्या रेसिपी ढापतातच, पण मला पक्का झालं त्या खेकड्याच्या <laughs> भाजीमध्ये शेंगदाणे टाकले होते. हे आपल्या स्मिताचाच व्हिडिओ पाहिला असेल, कारण हे ढापूचत लोक आहेत, म्हणजे व्हिडिओ धापतात हो. शिशी शिशी स्तुती करणार बोलली होती आणि मी काहीतरी वेगळंच बोलली. स्तुती केलेलं आवडतं लोकांना, असं निगेटिव्ह बोलायला अजिबात नाही आवडत. मग सतत आणि काय ते कंप्लेंट बिम्प्लेंट करतात म्हणे, काय माहीत. तर स्तुती केली सुद्धा होईल मला असं वाटतं. जाऊन द्या, ऐसा ना तो वैसा कुछ भी है, काय करायचं. यूट्यूबवर व्हिडिओ बनवावे लागतात. मग असे काही आहेत जरा शंभर टक्के पागल झालेले <laughs> लोक आहेत, त्यांना वेगळे कामधंदे नाही, मग ते असंच करतात.
बरोबर आहे की नाही? <laughs> काही शंभर टक्के पागल झालेले लोक असतात, तर त्यांना काही वेगळं नसतं. मग ते काय करतात, असं गपचूप छानपैकी बसतात, असे केस सोडून मागे दोन तीन लाईटा लावतात आणि बकबक करतात. पण आपलं जे आहे ते रिअल आहे, आपण फेक नाही आहोत. आपण जे रिअल आहे त्याच्यावरच बोलतो. बाकीचं त्यांच्या मागे पुढे काय आहे आपल्याला ते माहीत नाही, पण व्हिडिओमध्ये जे दिसतं तेच मी बोलते. आणि जर तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर ऐका, सबस्क्राईब कर जर तुम्ही केलं असेल तर छान आहे, नाही केलं तरी छान आहे. जर आवडलं असेल तर लाईक करा, नाही आवडत असेल तर एक लाईक करून जा. काय आता बोलायचं, बरोबर आहे की नाही? तर आजचा विषय आहे आपल्या तुमच्या सगळ्या आवडत्या यूट्यूबरवर. नाव तुम्ही म्हणजे असं चांगलं नाव लिहून ठेवा, असं तसं नाव नका लिहू त्याचं, चांगलंच नाव लिहा, त्याला पाळण्यात टाकाच. समजला की नाही तुम्हाला? बोल, समजने वाले को इशारा काफी होता है. ओय समजने वाले को इशारा काफी होता है. <laughs> तर खेकड्याच्या भाजीमध्ये टाकले शेंगदाणे, खेकड्याच्या भाजीमध्ये टाकले शेंगदाणे. आता कुठे काय काय घालायचे शेंगदाणे? खेकड्याच्या भाजीत टाकले शेंगदाणे आणि दुसरे कुठे टाकायचं शेंगदाणे? अरे कुठे कुठे टाकू नका. <laughs> देवाने एवढ्या भाज्या दिल्या आहेत त्याच्यात टाका. गवाराची भाजी दिली आहे त्याच्यात टाका. बटाट्याची भाजी टाकली आहे त्याच्यात टाका. आणि कुठली भाजी, मी वांगीची भाजी टाकली त्याच्यात टाका. पण खेकड्याच्या भाजीमध्ये अजिबात टाकू नका. <laughs> मला तर मी सर्च केलं यूट्यूबमध्ये, खेकड्याच्या भाजीत कोणी शेंगदाणे टाकतं का? मला असं वाटलं की यूट्यूबमधून काय यूट्यूबचा मेन जो माणूस येईल आणि माझं यूट्यूबच ब्लॉक करून जाईल असं वाटलं मला. तो बोलतो किती वेळा तेच तेच सर्च करता तुम्ही, खेकड्याच्या भाजीत शेंगदाणे टाकत नाही, कोण आहे तो विचित्र माणूस? मी म्हटलं एक विचित्र यूट्यूबर. <laughs> जर तुम्हाला समजलं असेल तर त्याला पाळण्यात टाका, <laughs> त्याचं नामकरण करून टाका आज. तर ह्या मोठ्या यूट्यूबर, बाबा किती मोठे यूट्यूबर आहे, एवढे मोठे शिष्ट म्हणजे प्रश म्हणजे लॉकडाऊनमध्ये ना व्हिडिओ टाकून हे लोक फेमस झाले होते बिचारे. ह्या लोकांना ते एवढं ते चाळीच्या घरामध्ये राहत होते हो बिचारे. काय करायचं, ते ची व्हिडिओ चाललं बिचाऱ्यांचं. ह्या लोकांना कोणीच मदत नाही केली बिचाऱ्यांना. मग ह्यांनी काय केलं, ह्यांच्या मुलाने काय केलं, भरपूर मेहनत केली आणि ना डब्बल तिब्बल पैसे कमवले. आणि नंतर आहे ना असं खांद्यावर रुमाल ठेवून व्हिडिओ बनवलं की आम्हाला कोणीसुद्धा मदत नाही केली, लोकांकडे पुष्कळ पैसे होते पण आम्हाला अजिबात नाही की आम्हाला कोणीही मदत नाही केली, असा व्हिडिओ केला. बिचारे किती चांगले आहेत हो असे यूट्यूबर, देव यांना असंच <laughs> भरभरून देऊन दे अशी देवाचरणी प्रार्थना. तर आज काय झालं, मस्त मजा झाली ना. ह्या बिचाऱ्याला ना एक कपाट होतं हो कपडे ठेवायला बिचाऱ्याला, काय बोलायचं आता.
एक कपाट होतं हो. बिचारा किती दानशूर आहे बघा. ते घरी येणाऱ्या गेस्ट लोकांना बिचाऱ्याने ते कपाट दिलं. गेस्ट लोकांसाठी किती किती बिचारा हे करतो हो बिचारा दादा. तो कोण आहे तो मला माहीत नाही, पण तो यूट्यूबरमधला कोणतरी आहे बाबा. त्याने काय केलं, त्याच्या घरी गेस्ट लोक येतात म्हणून. तर मला एवढंच सांगायचं होतं बाबा, ओ म्हणजे माझे बाबा नाही हो, मी असं त्याला सांगते हो बाबा, ओ बाबा, ओ बाबा, जसं तुमच्या घरी जे तीन चार बायका असतात म्हणजे मदत करायला हो. आता तुम्ही तर तीन चार बायका आहेत आहेत हो, आम्ही तिघी बायका, आमची फजिती आहे का. पण बाकीच्या खऱ्या बायका ज्या आहेत ना ते किचनमध्ये मदत करायला, त्या तर अख्खा दिवस वरती खालती जातात. तर ते कपाट तुम्ही ते वरती ठेवलं असतं, झालं असतं. हां, सोन्याच्या रू सोन्याच्या रूमच्या जवळ तो कपाट ठेवला असता, त्याची चिवी चावी तुमच्याकडे ठेवायची. हां, आणि खालचे जे आहे खालचे दोन जुडवा त्यांच्यासाठी वेगळे कपडे तुमच्या कपड्यामध्ये झाले असते. एवढं काय आहे हो. हां, ते देवा देवारा कुठे गायब हो हो बिचारे. यांच्या घरी तर दिवा लावायची शी म्हणजे हेच नाही हो, फक्त यूट्यूबसाठी लोकांना दाखवण्यासाठी फक्त सगळं केलं हो. आता छान झालं, म्हणजे कोणाला पूजा बिजा नाही आहे, श्राद्ध नाही करत कोणी, आणि सगळं असं फक्त सांगायला फक्त आम्ही गुरुवार करतो, आम्ही रवि शनिवार करतो, बाकीचं काही नाही हो. असं काही नाही हो बिचारा दादा, कुठल्याही दिवशी काही पण खातो हो, असं काय किती चांगलं आहे हो. अरे रे, असा मुलगा कोणालाच नाही भेटणार हो. एवढा सोन्यासारखा मुलगा कोणी म्हणजे कसा आला हो, किती मेहनत करतो हो. आईच्या चॅनलवर गुंडाळला काय ते अजगरला पेटा मारून बसलाय हो. किती सुंदर बाळ आहे हो हे. असं बाळ कोणालाच नाही भेटा म्हणजे भेटायला पाहिजे हो सगळ्यांना. एवढं सुंदर बाळ, बरोबर किती गोरे आहेत हो हे लोक. ओ हो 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 हो, किती गोरे आहेत हो. एक काला टीका लावा कोणीतरी बिचाऱ्याला. किती गोरे आहेत हो. बिचाऱ्याचे का केस गेले हो टेन्शनमुळे. आता काय करायचं, ते वीक घालून फिरतो हो बिचारा. बायको पण चांगली आहे हो, पण काय करायचं बिचारा. आज बिचारा गेला होता त्या घरी, ती होती ती मांजरेकडे. तर बिचारा आजोबा म्हणतो काय देऊ खायला, चपाती देऊ भाजी देऊ. बिचारा हे लोक किती चांगले आहेत हो, दाबून दाबून बिर्याणी खातात हो, ह्याची बिर्याणी करून खातात हो, त्याची बिर्याणी खाऊन खातात हो, काहीतरी भाजी बनवतात. तर बिचाऱ्याने बटाट्याची भाजी खाल्ली हो. आता काल कुठेतरी ऐकलं मी, हां ते मिसाळची आई बोलते माझं शुगर वाढलं. मिसाळची आई म्हणते माझं शुगर वाढलं, माझं शुगर वाढलं, मला शुगर नव्हतं, माझं शुगर वाढलं, असं ते मिसाळची आई बोलत होती. आणि कोणीतरी कमेंट केली बटाटे खायचे कमी करा. <laughs> तो बोलते बिट काय मिसाळीची आई म्हणते त्या कसं समजलं ना तुम्हाला, ती ती पागल टूप आहे <laughs> ती त्याची त्या आईची आहे ना शुगर वाढली, तर ते माझी शुगर आहे ना बी पीसारखी वाढली. अरे शुगर बी पीसारखी वाढली असेल तर कधीची वरती पोचली असती, पण अजून आहे म्हणून खालीच आहे. म्हणजे हात सुजले, पाय सुजले, बटाटे खाऊन तर लोकं म्हणतात बटाटे खायचं कमी करा. तसंच मी म्हटले दादा ते आजोबांना काय माहिती आहे का, तुम्ही एकटं राहायला आणलंय पण भाजी बिजी आणून नाही दिली, फक्त तुम्ही बिर्याणी खायला किती चांगला आहे हो दादा, हो हो किती चांगला आहे हो, सोन्यासारखा पोरगा. असा सोन्यासारखा पोरगा सगळ्यांना भेटायला पाहिजे हो. लोकं म्हणतात हो, सबस्क्रायबरसुद्धा म्हणतात हो, एवढा सोन्यासारखा पोरगा. अरे बाबा सोन्यासारखा पोरगा, अरे रे नजर लागेल माझी, काजलचा टिक्का लावून घे हो. <laughs> काजलचा टिक्का लावून घे हो. काजल म्हणजे डोळ्याला लावायचं काजल बरं का, नाही तर काय काही बरोबर आहे की नाही माहिती ना. तर असं काय म्हणाल बिचारा, किती चांगला यूट्यूबर, एवढं चांगलं पोरगं भाजीमध्ये बटाटा घेऊन म्हणजे बिचाऱ्या आजोबांना बटाटेच बटाटे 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 काहीतरी बनवून द्या बिचाऱ्या त्या आजोबांना. मला पुष्कळ अरे येडा सोन्यासारखा पोरगा उद्या बघा चिकन आणून देईल बिचाऱ्या आजोबाला. मला माहिती आहे, मला नक्की माहिती आहे, मला माहिती आहे हो. फक्त ते मांजरीसाठी परवाशी फिश आणलं होतं, आता आजोबाला उद्या चिकन आणणार, मी सांगितलं ना तर आणणार. चांगला यूट्यूबर आहे हो, एवढा चांगला सोन्यासारखं पोरगं कोणाला भेटतं, हिलाच भेटला बॉडी बिल्डर. पण आता बॉडी नाही आहे, फक्त बिल्डर बिल्डिंग उरली आहे कुठे तिथे, ती पण आता शोधत आहेत बिल्डर कुठे भेटला भेटला तर चान्स आहे वरती. हो काय म्हणतात ते, काय म्हणतात त्याला, वन रूम किचन भेटेल, मस्त लाईफ कशी. तशी जरा आजारी आहे म्हणजे त्याची, माझी नाही, मग बरी होईल, मग नंतर घेऊन जायचं तिला वरती, वरती म्हणजे नवीन घरामध्ये. बाकीचं काय नाही हो, एवढं सोन्यासारखा मुलगा कोणाला पण भेटायला म्हणजे सगळ्यांना भेटायला पाहिजे हो. एवढा आखो का तारा हे रे तू कब तुटेगा नाही म्हणजे तुटला तर असं मी मिश मागेन ना, असं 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 माझी इच्छा पूर्ण होईल ना तसं. <laughs> एवढा सोन्यासारखा पोरगा कोणाला नाही भेटायला पाहिजे, एवढं सुंदर पोरगा, एवढा सुंदर, देवाला दिवा तर म्हणजे वडिलांचं श्राद्ध आठवत नाही याला. आणि ना हा खाऊन पिऊन झाल्यानंतर पित्रांना खायला देतो आणि केकाचा केक देवाला ठेवतो. किती सुंदर पोरगा आहे रे. असं ना असं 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 कोणीतरी दृष्ट काढा रे अशा पोराची आणि थुथू थुथू करा बिचारा. असा एवढा चांगला पोरगा कोणालाच भेटणार नाही रे देवा, असं भेटू नको देव, म्हणजे दे रे असे लोक, असे पुत्र सगळ्यांना भेटून दे रे, जे आईच्या पैसे <laughs> चॅनलवर पगार कमवत आहेत मस्त आणि आईला सटकवली आहे साईडला, पण असा पोरगा सगळ्यांना नको म्हणजे दे रे देवा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि कमेंट करा. आणि शंभर टक्के येड्या लोकांनी जरा वेडच म्हणजे येड्या लोकांनी येडा असला तरी चालेल, जरा दूर राहा आमच्यापेक्षा, कारण तुम्ही जर शंभर टक्के येडे असतील तर मग आम्हाला पण प्रॉब्लेम होईल जरा. पण शं शंभर टक्के येड्या लोकांनी जरा बाजूलाच राहायचं आणि जी खोटी स्तुती असते ती तुम्ही करा, आम्ही खरी स्तुती करतो. असं असं आज दादाची स्तुती कशी आवडली आणि अशी स्तुती कोणाची करायची असेल तर मला नक्की सांगा. दादाची स्तुती आवडली का तुम्हाला? आवडली ना? हो. आणि दादा हे काय माहिती आहे का, तुझी स्तुती करते बरं का, तुला वाईट नाही बोलत. ते कपाट ठेवलं आहे ना, कपाट ते वरती ने. लोक बोलतात की ना वरती मजला चढवा चढवा. अरे बाबा, दादाची भाषा आली, वरती मजला चढवा. घराचं काय भंगार पट्टी करून ठेवली आहे, असं करू नको दादा. माझ्या दादाला असं कोणतरी मला मला वाईट वाटतं ना, मला वाईट वाटतं हो माझ्या दादाला. माझ्या एवढं म्हणजे यूट्यूबमधला दादा हो, माझा सक्का नाही हो, यूट्यूबमधला तो जो यूट्यूबर दादा आहे त्याला लोकं बोलतात आज मी एवढी स्तुती केली आणि लोकांनी त्याला एवढी शिव्या दिली. बिचारा देवाचं मंदिर कुठे ठेवलं हो दादा, मला नक्की दाखव रे व्हिडिओमध्ये. एवढं सुंदर दादा सगळ्यांना कोणाला भेटू नको दे, भेटून दे रे देवा. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉनला तोडा फोडा आपटा बिपटा काही पण करा आणि तिथे ऑलला सिलेक्ट करा. अशी स्तुती तुम्हाला हवी असेल तर मी नक्की तुम्हाला सांगून दाखवीन. आणि तुम्हाला कसं हवं सांगा, तसं तसे व्हिडिओ येतील. बाकीचं काय नाही. दादाची स्तुती वाट कशी वाटली मला तर माझं मन भरून आलं. माझे किती दिवसापासून मन होतं दादावर बोलायचं, म्हणजे या यूट्यूबवाल्याच्या दादावर बोलायचं. माझ्या जीवावर म्हणजे दगड दगड ठेवला मी, माझ्या काय म्हणतात छातीवर दगड ठेवून आज एवढी स्तुती केलेली आहे. वाईट व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. Bye bye. <laughs>